नमस्कार मित्रांनो, राज्यातील हजारो पात्रधारकांचे लक्ष लागलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेच्या जाहिराती पवित्र संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. एकूण एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पदांसाठी प्रक्रिया राबवली जाणार आहे. सर्वाधिक पदे जिल्हा परिषद शाळांतील असून खासगी अनुदानित, महापालिका, नगरपालिका, नगर परिषद शाळांचा समावेश आहे. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी ही माहिती दिली. स्थानिक स्वराज्य संस्था आणि खासगी अनुदानित शाळांतील पहिली ते बारावीच्या शिक्षक पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. एकूण रिक्त जागांच्या ऐंशी टक्के जागांवर भरती प्रक्रिया करण्याचे नियोजित आहे. शिक्षक पदांसाठीच्या बिंदू नामावली जून ते नोव्हेंबर या कालावधीत तपासणी करण्यात आली. मात्र बिंदू नामावलीबाबत विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आल्याने जिल्हा परिषदांच्या दहा टक्के जागा राखून ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे जिल्हा परिषद शाळांतील सत्तर टक्के पदांवर पदभरती केली जाणार आहे. त्या जागांबाबत स्वतंत्रपणे निर्णय घेतला जाणार आहे. शासन निर्णय आणि शासनाचे विविध विषयांवरील धोरण यांचे तंतोतंत पालन करून भरती प्रक्रिया राबवली जात असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. पवित्र संकेतस्थळावर जाहिरातीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर चौतीस जिल्ह्यांतील परिषदांतील बारा हजार पाचशे बावीस पदे, अठरा महापालिकांतील दोन हजार नऊशे एक्कावन्न पदे, नगरपालिकांतील चारशे सत्याहत्तर, नगर परिषदांतील एक हजार एकशे तेवीस, खासगी अनुदानित पाच हजार सातशे अठ्ठावीस जागांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यात मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव जागांवर तर मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी जागांवर भरती केली जाणार आहे. उमेदवारांना पसंतीक्रम नमूद करण्याची सुविधा आठ फेब्रुवारीपासून उपलब्ध करून दिली जाणार आहे. उमेदवारांनी पदनिहाय पसंतीक्रम नमूद करून नऊ फेब्रुवारीपर्यंत निश्चित करणे आवश्यक आहे. पदभरतीसाठी उमेदवारांची प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्याबाबतचे वेळापत्रक लवकरच प्रसिद्ध केले जाणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. गटनिहाय पदे: पहिली ते पाचवी दहा हजार दोनशे चाळीस, सहावी ते आठवी आठ हजार एकशे सत्तावीस, नववी ते दहावी दोन हजार एकशे शहात्तर, अकरावी ते बारावी एक हजार एकशे पस्तीस याप्रमाणे पदे असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरोबर दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. धन्यवाद.